राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय.
पार्वती म्हणतात, स्वामी चुकलं माझं, मला माफ करा. पण आता दुसरा प्रश्न माझ्या मनात असा उत्पन्न झालाय आत्ताच. तुम्ही म्हणतात माझे अनेक जन्म झाले, मान्य आहे मला, माझे अनेक जन्म झाले स्वामी, मग तुमचे किती जन्म झाले? शिवजी म्हणतात, पार्वती माझा एकही जन्म झाला नाही, माझा आदी ना अंत, मी मी आधीही जन्म लेलो नाही आणि मला अंत अंत सुद्धा नाही. म्हणजे मला जन्म तर नाहीच नाही, पण मृत्यू सुद्धा. लग्नाकरता जेव्हा शिवजी आले होते मंडपामध्ये लग्नामध्ये, तर महिला मंडळ आपल्याकडे एक प्रथा आहे, लग्नात आल्याच्या नंतर मुलीकडचे जर असतील तर मुलाच्या आई वडिलांची भेट गाठ घेत असतात, बरोबर की नाही लग्नामध्ये? तर मग आता पार्वती मातेचे वडील हिमाचल राजा यांनी शिवजींना विचारलं, तुमचे वडील कुठे आहेत? वडील दिसनात म्हणे, सगळे वरातीत दिसायले. शिवजी म्हटले, तुम्हाला माझ्या बापाचं काय करायचं, मी सगळ्या जगाचा बाप आहे. शिवजी काय म्हटले, तुम्हाला माझ्या बापाचं काय करायचं, मी सगळ्या जगाचा बाप आहे. असे शिवजी येतात, त्यांना ना जन्म आहे ना मरण आहे. पार्वती माता म्हणतात, स्वामी तुम्हाला जन्म नाही मरण नाही हे कसं शक्य आहे? म्हणे पार्वती, मी एक कथा श्रवण केलेली, त्या कथेचं नाव आहे, तुम्हीही ती कथा सध्या श्रवण करताय, त्या कथेचं नाव काय आहे? कोणती कथा ऐकताय तुम्ही? भागवत. मग थोडं मोठ्याने बोला ना, लयच लोक असं बसलात बाबा तुम्ही तर काय सांगा बा आता. जसं एखाद्याचं भांडण लावायला किंवा मग गल्लीत जेवण झाल्याच्या नंतर बोलायला कसे उत्सुकतेनं बसलेले असतात, असे हाताची घडी तोंडावर बोट अशी शांत बसलेले राहतात, तशी तर बसानातच तुम्ही. असं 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 कथेला बसत असताना टाईट बसायचं. असं मी जर अशी बसले आणि म्हटले, बाई व्यास महाराजांनी लय भारी कथा लिहिली बाय, अशी कथा सांगितली, किती जणी राहत्यान बरं इथं? थोडंसं फ्रेश बसा कथेला, मोकळं. कुणी मला मुलगी समजा, कुणी मला बहीण समजा, कुणी मला काही समजा, पण नात समजा, बरोबर की नाही का आजी? म्हणायचं बाई माझी नात माझ्या नातीसारखीचे, माझी नातचे बाई ती ऐकते जरा कथा. ते दिलं सोडून आणि बसले नसते अशा, पाहायचं नाही काहीच नाही. तसं शिवजी काय म्हटले, कोणती कथा ऐकलेली मी? भागवत कथा. पण या भागवत कथेला दुसरं एक नाव आहे अमर कथा. काय नाव आहे? अमर कथा. जो कोणी नर नारी ही कथा ऐकतो ते अमर होतात. मग माता पार्वती म्हणतात, स्वामी तुम्ही अमर कथा ऐकली, त्या अमर कथेचं महात्म्य काय? शिवजी म्हणतात, पार्वती अमर कथा अशी, जो ऐकतो तो अमर होतो. ठीक आहे, आता इथं जास्त डोकं लढू नका तुम्ही. तुम्ही म्हणता ना आम्ही कथा ऐकतो ना आणि आम्ही अजर अमर होतो ना, असं नाही. कारण हे कलियुग सुरू आहे, मरणाच्या तावडीतून कोणी सुटला नाही. पण आता नेमकं अमर कथा हे नाव तर काही खोटं नाही, पण ऐका, जो ही कथा ऐकतो तो शरीरानं नाही कीर्तीनं अमर राहतो. आणि इथं किती लोक आहेत शरीरानं अमर व्हायला आवडतं तुम्हाला की कीर्तीनं? कीर्तीनं. कारण शरीरानं तर संतही तर राहिले नाही, पण कीर्तीनं राहिले. माणसाने शरीरानं नाही तर कीर्तीनं जिवंत राहायला पाहिजे. किती दिवस जगला माणूस याला महत्व, कसा जगला याला महत्व आहे. जगायला तर पशु पक्षी सुद्धा जमतात, त्यांची कीर्ती होते का? नाही. जर आपण पशु सारखं जगलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक तरी काय? माणूस हा एकमेव असा प्राणी आहे ज्याला सुख दुःख कळतं, ज्याला संकट कळतं, ज्याला आनंद काय कळतं, ज्याला कथा काय कळतं. पण जाणून बुजून जर आपण पशु पक्षासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काही राहत नाही. म्हणून कीर्तीन अजर अमर राहायचं. शिवजी म्हणतात, पार्वती ही जी कथा आहे ना ही मी श्रवण केलेली आहे. पार्वती माता म्हणतात, स्वामी मला ही अजर अमर करा ना. म्हणे मग तुला कथा ऐकावी लागेल. म्हणे ठीक आहे मी ऐकते कथा. म्हणे पार्वती कथा तुला मी सांगतो, पण त्याच्यासाठी आपल्याला स्थान आधी योग्य करावं लागेल. मग माता पार्वती आणि शिवजी कथा श्रवण करण्यासाठी वायुदेवाला कॉल करतात. वायुदेव कळतात ना? वायुदेव मला नियोजन करते म्हटले की परवा दिवशीपासून इकडे सुद्धा फार वारं सुटले ना, हा सुटलं ना? वायुदेव आलेत कथा श्रवण करण्यासाठी. आता शिवजी वायुदेवाला म्हणतात, वायू तुम्ही काय करा, आम्हाला एक पर्वतावरती कथा ऐकायची आहे, त्या पर्वतावरील सगळे जिवंत जीव बाहेर काढून द्या, कारण ही कथा जो ऐकेल तो अमर होतो. तेव्हाच्या काळामध्ये लोक शरीरानंही अमर व्हायचे, कारण ते युग होतं द्वापार युग, त्याच्यामुळे लोक अमर व्हायचे. हे कलियुग आहे आणि कलियुगासारखं नष्ट होणारं युग दुसरं कोणतं नाही. म्हणून इथं फक्त कीर्तन होतं, शरीरानं नाही. आणि आपल्यासाठी तर उत्तम आहे, कारण शरीरानं अमर व्हायचं म्हटलं की या शरीरामध्ये पीडा आहे, दुःख आहे, म्हातारपणामध्ये एवढं दुःख आहे, गुडघ्याने चालता येत नाही, कानाने ऐकता येत नाही, डोळ्याने दिसत नाही, जगून काय फायदा आहे बरं? तसा जगायचं असेल तर माणसाने ते दिवस सुखाचे भोगले पाहिजे. तसं वायुदेवाला सांगितलं जिवंत जीव सर्व काढून द्या. मग वायुदेव सगळे जिवंत जीव वाऱ्यानं झाडून काढतात. फड्याचा वेग चांगला आहे की वाऱ्याचा? महिला मंडळ वाऱ्याचा कसं सांगू तुम्हाला, आता इकडे वारं सुटलेले सांगायची गरज नाही. तुम्ही जर तुमच्या घरी गेलात, अंगणामध्ये सडा टाकला, झाडून काढलं, आणि वारं जर सुटलेलं असेल, शेजारणीच्या दारातला पूर्ण कचरा आपली इथं येऊ शकतो, नाही तर आपला सगळा कचरा शेजारणीच्या दारात जाऊ शकतो. असं जर तुम्ही फड्यानं झाडता झाडता तिच्या दारामध्ये केर लावला तर ती तुम्हाला भांडते. पण जर वाऱ्याने तुमचा कचरा तिच्या दारात दिला तर ती काही बोलू शकत नाही, कारण ते निसर्गाचं आहे बाई. तसं वायुदेवाला सांगितलं तुमच्या वायूचा वेग फार आहे, तुम्ही झाडून काढा. वायूने एका झलकीमध्ये सगळे जिवंत जीव ह्या पर्वतावरून त्या पर्वतावरती ठेवले. आणि मग माता पार्वती आणि शिवजी चालले, पण शिवजी म्हटले पार्वती थांब, काय करतेस? अगं तुझा सिंह बाजूला ठेव, मी माझा नंदी बाजूला ठेवतो. आपल्या सोबतच जिवंत जीव आणि आपण त्यांना सांगतोय माझ्याकडं तर किती जिवंत जीव आहेत, माझ्या कानात कशाची कुंडल आहेत? विंचवाची. ते विंचू जीव आहेत, त्यांनाही शिवजींना काढलं. जिवंत गळ्यात काय आहे? साप. सापालाही गळ्यातून काढून टाकलं. जिवंत त्या ठिकाणी माझ्यासोबत नंदी आहे, नंदीलाही काढून टाकलं. आणखी काही छोटे छोटे साप होते हातामध्ये पायामध्ये, तेही काढले. पार्वती मातेला सांगितलं तुम्ही तुमचा सिंह काढा. दोघ जण निघाले, पर्वतावरती आले आणि कथा श्रवणासाठी बसले.
कथा श्रवणाला बसले, अमृतरूपी कथा ही श्रवण करू लागले. महिला मंडळ, अमृत कथेचं स्थान घेतं की नाही माहित नाही, पण कथा मात्र ही अमृताचं स्थान घेते. कारण अमृत हे अमृत आहे आणि कथा ही कथा आहे. अमृत कधी कथा होऊ शकत नाही, पण संत आणि ग्रंथ सांगतात कथा मात्र अमृत होऊ शकते. हे या कथेचं महात्म्य आहे. भागवता श्लोक आहे, तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम.